जम्मू काश्मीरच्या अखनूर सेक्टरमध्ये दहशतवाद्यांनी घडवलेल्या स्फोटामध्ये भारतीय सैन्यामधील दोन जवान शहीद झाले. शहीद झालेले दोन्हीही जवानांचं नाव करमजीत सिंग बक्षी आणि नाईक मुकेश सिंग मनहास यांचा विवाह एप्रिलमध्ये होणार होता. त्यामुळे या दोन जवानांच्या घरात लग्नाची लगबग सुरू होती. मात्र मंगळवारी ही दुःखद घटना घडल्यामुळं दोन्हीही घरांवर मात्र आता शोककळा पसरली आहे. काही दिवसांनी या घरामध्ये लग्नाचे सनई चौघडे वाजणार होते. मात्र आता या दोन्ही जवानांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. हे दोन्ही सैनिक नियंत्रण रेषेजवळ गस्त घालत असताना दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. कॅप्टन करमजीत सिंग बक्षी झारखंड येथील रहिवासी होते. त्यांचं संपूर्ण कुटुंब लग्नाच्या तयारीमध्ये गेल्या काही दिवसांपासून व्यस्त होते. काही दिवसांपूर्वीच त्यांचा साखरपुडा देखील झालेला होता. त्यांची होणारी पत्नी आर्मी मेडिकल कोरमध्ये डॉक्टर होती. त्यांचं लग्न 5 एप्रिलला अतिशय धूमधडाक्यामध्ये होणार होते. तर त्यांचे वडील अजिंदर सिंग बक्षी हे एक रेस्टॉरंट चालवतात, तर आई नील बक्षी या आपल्या जवान असणाऱ्या लेकाच्या लग्नासाठी वस्तू गोळा करत होत्या. करमजीत हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. लग्नाची लगबग सुरू असलेल्या त्यांच्या घरात आता मात्र शोककळा पसरली आहे. त्याचप्रमाणे मुकेश सिंग मनहास या जवानाच्या घरात देखील लग्नाचं वातावरण होतं. जम्मू काश्मीरच्या सांबा या सीमेवर असणाऱ्या कामिला गावातील घरामध्ये मनहास यांच्या लग्नाची मोठी तयारी सुरू होती. गेल्या 28 जानेवारीलाच मुकेश सिंग मनहास ड्युटीवर परतले होते. सुट्टीत त्यांनी नवीन घराचं काम पूर्ण केलं होतं. लग्न करून या घरात ते राहायला जाणार होते. त्यांच्या लग्नाची तारीख 21 एप्रिल निश्चित करण्यात आली होती. मात्र अचानक आलेल्या बातमीनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.